व्हिडिओ भी घे आणि फोटो बी काढ. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या उपस्थितीमध्ये चंद्रपूरला जी जाहीर सभा झाली, त्या जाहीर सभेत महाराष्ट्र राज्याचे मंत्री, चंद्रपूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार यांनी काँग्रेसचे बद्दल म्हणजे घाणेरडे शब्द वापरत असताना बहीण भावाच्या पवित्र नात्याला कलंकित केलेलं आहे. जे पवित्र नातं हे सगळ्या समाजामध्ये बहीण आणि भाऊ हे रामापासून ते आतापर्यंत जर म्हणलं, हे जे रामाचे म्हणजे खोटे भक्त सांगतात, हे मुळात हे रामाचे भक्त होऊच शकत नाही. यांनी जे कपडे काढून एका खाटेवर बहीण आणि भाऊ हे झोपतात याची उपमा ज्यांनी ती काँग्रेसवाल्याला दिली, ते हे जे बोलले हे बरळण्याची भाषा त्यांनी जी केली त्याचा मी निषेध करतो आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी जाफराबाद पोलीस स्टेशनला मी आज अर्ज दिलेला आहे, लेखी तक्रार दिलेली आहे.
काय कलमानुसार कारवाई करा?
294 अन्वये जे कलमानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी अर्ज दिलेला आहे.
या पुढचं काय राहील तुमचं?
यानंतर जे की त्यांनी नाही केलं तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई जे की नाही म्हणजे 100% करणार. SP म्हणजे न्यायालया थ्रू का होईना, पण सुधीर मुनगंटीवारना आज जे शब्द वापरले ते न शोभनीय आहे आणि बहीण भावाच्या नात्याला कलंकित करणारे आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ही शेवटपर्यंतची लढाई लढणार.